याचा फायदा आपल्या पाण्याला होतो का इकडं वावराला? पाणी पाणी होता ना फायदा.
आप्पा, माहिती द्या थोडी तुमच्या गावच्या नदीची.
हा. नमस्कार मंडळी, ही शेवगावची सूर्यकांत नदी. दरवर्षी पाऊस येतो पण या नदीला पाणीच येत नाही. यंदा पाणी आलेलं आहे. मासे पण इकडं.
आपल्या बीजी बॉयचे कार्यकर्ते नदीचं पाणी पाहण्यासाठी इथं उपस्थित झालेले आहे.
लय पाणी आहे.
या नदीचे दरवाजे उघडायचे का नाही हे आप्पाच्या हातात आहे.
आप्पाचा बोटाचा अंगठा घेतल्याशिवाय तर दार उघडत नाही. फिंगर आहे दाराला. ठीक आहे.
माझं फिंगरप्रिंट लागल्याशिवाय नदीचे दार उघडत नाही आहे.
तुमच्या संघ कोणते कोणते साहेब आलेले आहेत?
आमच्या संग हे काय हे अरे भाऊ.
नमस्कार.
तिकडे नारायणराव आहे.
नारायणराव लय पळत येत. हे आता केलेलं का? हे आता केलं खालचं?
पाणी किती कठीण धरला असं बरं का?
हो आप्पा, हे बघ ना लेवल पाण्याची.
मग हे घाण गुंतलेली त्यामुळे घोळ झाला सगळा.
इथं काढून टाकले दरवाजे. काय झालं?
पत्रे ते साधे.
दरवाजे तसे तयार करायला लागत आहेत.
जड नेले आहे ना.
हम्म.
हलकी हलके फुलके.
इकडं पाणी घुसलं असेल काल.
2 मिनिटात निघाली.
उचल बरं, निघत का? जाऊन दे, नको.
आप्पा लाव बरं तुला.
इथले वाहून गेले का ना माती होय?
एवढं पाणी
दरबार नीट पॅक जरा पाडू नाही.
खाल्ल्यामुळे ते काय करू.
मला पण घ्यायचीच नाही.
कोणाला पण घुस बिल सगळे.
कधी जमणे आलो खायला तर का
दोन जण आले बोला.
तिथे घाट होणार होता ना काल.
होणार आहे ना घाट.
कधी
पशा भाऊ, अय अय पशा भाऊ,
हे बी भरपूर खोल आहे की
काय म्हणतो ते आज
काय आहे सगळा
मी तर केला तुम्ही डबल एक केला आणला त्याला 35 लाख रुपये लागले.
हे पाणी डायरेक्ट आपल्या कारखान्यात जातं बरं का.
काय बर्फ तयार करता काय पाण्याचा?
नाही नाही बर्फ कशाचं?
मग मग काय तयार करा?
बदामाचे रोप लावले.
आप्पा इथं तर खोरं आहे.
काय
ऐ, इथं खोरं आहे.
ए, जा बरं इथं खाली कशा
हा
वरती नाही येता येत किती.
थोडं पाणी आण ना टाकलं.
हे पाच पाच रुपये बरं त्याच्यावर
होय.
जाऊन 5 रुपये
नको काही उद्योग नको.
वाटलं तू उतरून घालून
तुमच्या असं वरती काढ रे जरा. चिखल काढू.
काय बोल.
ते आता मी काय करणार आहे, एक माप आणणार आहे, मापाने पाणी मोजून घेणार आहे किती.
एक दुधाचा कॅन आला आणि त्याच्यात मोजत
हा 5-5 लिटरचे कॅन आणणार आहेत, 5 लिटर मोजून भरायचं.
पाण्याच का करणार आहे?
ते पाण्याचं सोनं तयार करायचं.
वा, तुला तर तिकडे बोलू ते मग हाँगकाँगला.
हाँगकाँगला नाही, मी तिकडे जाणार आहे स्वित्झर्लंडला. स्वित्झर्लंड.
तिकडे नवीन बिझनेस करायचा आहे.
पहिले कुठं करेल? हे तर आहे अमरापूरच्या खाली स्वित्झर्लंड, भगूर नदीच्या कुशी.
स्वित्झर्लंड नाही, हाँगकाँग हाँगकाँग.
हाँगकाँग हाँगकाँग.
तुमचं विमान कोसळलं होतं ना इकडं काल.
विमान कोसळलं होतं, पेट्रोल संपलं होतं त्याचं.
काट्यात पंपावर उतरलो होतं काय?
पंपावर जायचं होतं पेट्रोल टाकायला, तिथं ती गर्दी झाली जमा.
हे काय काट्यात पंपच मॅनेजर आहे ती.
कोणी हे का सांगायचं ना तुमच्या कर्मचाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सांगायचं ना पेट्रोल टायमा टायमाला देत जा. आमची विमानं भिमानं बंद पडत येत.
तिथे पंप वर येत नाही ना.
तुम्ही सारे पैप काढून ठेवले त्याचे.
Happy happy happy.
मी एखादा रॉकेल ड्रम ठेवतो सोबत, पेट्रोल संपलं डिझेल टाकीचा रॉकेल. होय.
राखेला आणायला जावं लागेल ना. ओ नारायणराव, जाय आंघोळ कर ना, घरून आंघोळ नाही केली तुम्ही, इथं आंघोळ करा जा.
हो. नाही, नको नको, पैसे होऊन येईल.
साबण साबण आणा ना, काळा गोटा, काळा गोटा लावून आंघोळ करायची.
परत स्पॉन्सर आणले तर
लय पाहून तीन झाले.
आपला द्या आपला.
सूर्य झाला, सूर्य काय आवाज दे सूर्याला.
अय भोले, अय भोले, अ भोले,
ओय सूर्या, ओय सूर्या,
इकडे इकडे इकडे.
अय बांधा बांधा बांधा. गल्ली समाजाचे मेन लीडर
साहेब आले साहेब.
साहेब आलेले.
इकडं दा. अरे ते हे होते मेंटल हॉस्पिटलचे साहेब.
गाडी लावून पाय पाय ये.
मेंटल हॉस्पिटलचे डॉक्टर मग उशीर गेले तिकडं.
त्याला मध्ये आल्यावर काय दिसतात.
ते कोर्ट जागा आला, आपण झोपलो होतो शिकला.
मग आता त्यांना कोणाला तरी भरावं लागेल ना.
आपा मा पाय चिखल लागला.
मग तुला पाया चिखल लागला, मग आता काय येऊ पुसायला?
जेसीबी
जेसीबी येऊ राहिलाय अंदाजे.
ते परत गेलंय रिटर्न.
अग्निशामक बोल,
अय इथं नाही.
अरे कांद्यापासून ये, कांद्यापासून.
पाहू ना, सावलीत झाली
अग्निशामक बोल बरं पाहत व्हायला, अग्निशामक बोल पाहत व्हायला.
अग्निशामक पंक्चर झाली.
अग्निशामक पाय धुवायला बोलत मग तू काय वरतून पडायला लागताय.
काय ते चुकून निघायचं नाही.
त्याचे पैसे चांगलं राहतो.
म्हणजे ते धरणार नाही का हिरीकडे जात त्या गाज पाय जायचं. हा भाऊ.
हा बाबा ते.
ओय आई, तिकडे जाऊ का आपण? पाणी आला असं तिकडे आल्यावर.
अरे हा एवढं लवकर नाही येणार. पुढं ते
नाही, पाणी आलंय पण जास्त नाही आलं.
पुढे दिलं का?
बाहेर बाहेर हा. ही लाईन आहे का, ती लाईन पडलेली फक्त.
आपण पवायला जायचंय का?
ती लाईन आहे ना, ती अशी पट्टा, त्या पट्ट्यात पाणी
आपण मासे धरायला जायचं, तिकडे जायचं का?
हा, मग तिथं थोडं गाड्या नाही, मोठ्या नाही, तिकडं बाबा लागले.
बाटल्या बांधना पाहायला.
दोघं. एक जण काय म्हणतो माहिती का, इथून जर उडी टाकली ना तिथं एक शिवरी झाड त्या तिथपर्यंत यायचं म्हणजे पवत.
उलट्या पाण्यात
वा, आज त्याला पावला होता म्हणत.
उलट्या पाण्यात. या सूरज चव्हाण गोलेगत भाऊ, हे गोलेगतचे सूरज भाऊ आहे.
गोले ते
ते नाही का ते बोलवले होते म्हणतो मी आता याचा मावस भाऊ आहे म्हणतो गोलीगतचा.
गोले करतो ते उगाच फेमस झाला.
हा, पुढे त्याला बोलता येणार काय एवढं कुठं आहे.
तुमचं काय असं काय जाते उलट्या जात्यात उलट्या.
यार, कुठलं रोज सगळे जाणार आहे का ते?
ओव्हरफ्लो होईल काय नाही होतं
इकडून इकडून पाणी जास्त होतं.
त्या दिवशी झालता ना ओव्हरफ्लो.
याच्यावर तू.
मग
हे काय इथून लाईन दिसत का तुला? हे काय पाणी येते, हे काय तेवढं पाणी होत त्याला.
हे लय भारी केलं राव ना.
हे वरून पाणी सांडत होतं ना खाली.
हे कधी काम केलं होय?
हे नवीन केलं का त्यांनी?
हे काम कधी केलं
हे सगळ्यात पहिले हेच काम केलं.
म्हणजे मग बुजलं होतं का एवढ्या दिवसाचं?
नाही नाही,
मग हे कधी केलं? खालचं कधी केलं?
तरी माझं कशी की ना.
हे काम कोणी केलं? बघू दाखव.
चोर आले की आम्हाला फोन लावले, चोर आले.
करू बंद बाशो.
त्यालाच घरापाशी.
होय पाशा, त्याला म्हणलं चप्पल फेकत होती तरी माझ्या कशी घेतली.
ते हरावला.
अरे तू रोहित लग्नाला नाही गेला का?
काय म्हणतो तिकडे दाखव.
लग्न नाही, साखरपुडा आहे.
जायचं ना मग.
जायचं होतं, मला सोबतच नव्हतं कोणी.
माझा मी म्हणलं तुला फोन लावा, मला
कोणाचा?
लावायचं नाही अरे धावणे.
कंटाळा आला म्हणलं.
आणखीन नाही झालं साखरपुडा.
सकाळी गेलतो मी ना.